नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, lagnanantarhoilachprem या मालिकेच्या पुढील भागात आपण पाहणार आहोत की तिकडे काव्याला डोक्यावरती मार पडलेला असतो, तर एका गुंडाने तिच्या डोक्यावरती एक रॉडने हल्ला केलेला असतो. त्याचवेळी इकडे जीवा नंदिनीकडे फास्ट ट्रॅक डिवोर्स पेपरचे साईन घेण्यासाठी आलेला असतो. तो समोर डिवोर्स पेपर धरून कंटिन्यू बोलत असतो की मला हे नातं संपवायचं आहे आणि मला आत्ताच्या आत्ता साईन पाहिजे. तर नंदिनी त्या डिवोर्स पेपरवरती साईन करणारच असते, तितक्यात तिला पार्थ देशमुख यांचा फोन येतो. तर पार्थ देशमुखचा फोन आल्यानंतर दोन मिनटं ती थांबून कॉल उचलते. तर फोन उचलल्यानंतर तिला समजते की काव्याचा तिकडे ॲक्सिडेंट झाला आहे, म्हणजेच तिला रॉडने मारलं आहे. तर हे ऐकून सगळे स्तब्ध होतात आणि नंदिनी देखील शॉक होऊन फोन ठेवून देते. त्याच पण आता आपल्याला पाहायला भेटणार आहे की काव्याची नक्की मेमरी जाते का?